नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती ह्या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी हलकं फुलकं वाचन घेऊन आले आहे. मी जे वाचणार आहे ते तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. प्रत्येकाचं आकाश असतं स्वतःचं, आठवणी असतात त्यात. उजाड माळरानावरची संध्याकाळ, गवत सुकून गेलेलं, सूर्याची किरणावरून निघालेला प्रकाश, तरी एक डोळ्यांच्या सवयीचा उजेड, संधी प्रकाश. याला दिव्य प्रकाश असंही म्हणतात, कारण या प्रकाशात वनस्पती, झाडं उजेड देतात. हा पृथ्वीचा प्रकाश असतो. जेव्हा सूर्य नसतो आणि चांदणही नसतं तेव्हा हा प्रकाश वाट दाखवतो आपल्याला. शांत वेळ, एकटं वाटण्याचा प्रश्नच नाही. वरचं आकाश आपली सोबत आहे, अशी आकाशाशी असणारी आपली जवळीक. हे सगळं खरं असलं तरी इथे थांबण्याचीही वेळ नाही. काही नियम आहेत निसर्गाचे. तुमचं वाळवण घालून झालं असेल तर आता आमचं अंगण रिकामं करा खेळायला, असं सांगावं लागत नाही. तसं दिवस बुडाल्यावर इथे थांबायचं नाही. प्राण्यांचा इथे संचार सुरू होतो, त्यांची जागा अडवायची नाही, हेही सांगावं लागत नाही. निशाचरांना यायचं असतं मोकळ्या आकाशाखाली. एक बरं असतं, आपण ती जागा सोडली तरी आकाश येतं आपल्या बरोबर. हे आकाशाचं वैशिष्ट्य, ते नाही आपल्याला सोडत. आकाश म्हणजे काय? एक पोकळ वातावरण. शास्त्रीय दृष्ट्या, भौगोलिकदृष्ट्या ते काही असेल, आपल्याला ते आकाश आहे. त्याच्याकडे बघून खूप काही सुचतं. <clears throat> कविता, गाणी, कल्पना आणि आकाशभर आनंद. आकाश मिटून ठेवता येतं पुस्तकाप्रमाणे पापण्यांच्या कपाटात. गच्च डोळे मिटून घेतलं तरी ते दिसतं. वाटतं डोळ्यातही भरून राहिलंय. जग जेव्हा झोपतं तेव्हा आकाशाचं पांघरून असतं त्यावर. कबीराचा दोहा आठवतो, आकाश पांघरून जग शांत झोपले हे. एक गोष्ट आहे सशाची. त्याच्या अंगावर पान पडतं, त्याला वाटतं आकाश कोसळते, ते घाबरून धावत सुटतो. पळा पळा, आकाश पडतंय. आकाश कधी कोसळत नाही.
वस्तू खाली पडते ती गुरुत्वाकर्षणामुळे. आकाश ही एक पोकळी आहे. जमिनीकडे असं गुरुत्वाकर्षण नाही आकाश खाली खेचण्याचं. तशी एक गंमत आहे, एवढंच. आकाशाला पेलण्यात इतके बळकट खांदे असतात काहींचे. हे फक्त कवीनीच ठरवायचं, बाकी कुणी नाही. कधी आकाशाला चीर पाडून वीज खाली येते, कधी आकाश फाटतं आणि पाऊस धोधो कोसळतो. खरं तर आकाश कुणाच्या अध्यात मध्यात नसतं, त्याचा कुणाशी संबंध नसतो, तरी सगळेजण त्याला मध्ये ओढत असतात. आकाश आपलं वेगळेपण जपून आहे. ते खाली येत नाही, त्याचं स्थान सोडत नाही, उंची कमी होऊ देत नाही की आपला विस्तार डोळ्यात मावू देत नाही, आपला रंग ढळू देत नाही. सकाळी आकाश संध्याकाळी, सकाळ संध्याकाळ थोडं रंगवलं जातं, थोडं पूर्वेचं, थोडं पश्चिमेचं, थोड्या वेळासाठी चालून जातं. आकाशाच्या पार्श्वभूमीवर इंद्रधनुष्य आपल्याला कमानीचा रंगीत फोटो काढून घेतो, पण थोड्याच वेळासाठी. आकाश डिलीट करतं लगेच. बटबटीत रंग आवडत नाहीत आकाशाला. सौम्य शांत रंगच धारण करतं ते. धरणीला प्रत्येक ऋतूत नटण्याची हौस असते, पण आकाश नाही नटत. रात्रीच्या चांदण्या सजवतात आकाशाला चमचमते लोलक लावून. कधी एकटं वाटत असावं अशा आकाशाला. मग पूर्ण चंद्राला मांडीवर खेळवत राहतं रात्रभर, समुद्राच्या उसळत्या लाटा बघत. चंद्राला इतके दूर बघून समुद्राला उचंबळून येतं, त्याला प्रेमाचं भरतं येतं. पण आकाश त्याच्या जवळच्या चंद्राला बघून जराही विचलित होत नाही. ते आपली स्थिती बदलत नाही. पावसाअभावी शेतकरी आकाशाकडे डोळे लावून बसतो. एखादा काळा मेघ आहे का? तो आकाशातल्या देवाला प्रार्थना करतो पाऊस पडण्याची, पण आकाश भकास असतं. पाऊस आणण्याचं काम त्याचं नसतं. आकाश पोकळ आहे, ते कोणाच्या हाती लागत नाही. वाटतं एखाद्याला आपले हात आकाशाला पोचले, पण तिथे पोचायला असतं काय?
नुसत्या बढाया असतात. आकाशाला टेकण्याचं कुणाला आकाश दोन बोटं उरतं. आकाशाची कुणी उंची मोजली नाही, मग दोन बोटं कसं काय उरतं आकाश? ही असते माणसाच्या गर्वाची उंची. कुणाचं मन असतं आभाळा एवढं, कुणाकडे असते आभाळ माया. मन आकाशाचे करतू, दर मायेचे छप्पर तू. मन आणि आकाश याचा थांग लागणार नाही. अथांग समुद्राला बघून मनात धडकी भरते, तशी अनंत आकाशाला बघून नाही भरत धडकी. आपलं आपलं एक आकाश असावं. आपल्या विचारांचे पंख लावून त्यात विहरावं. आपलं आकाश आपल्याला हवं त्या रंगाने भरावं. रात्रीच्या मंचावरचं झिरझिरीत पडद्यामागचं आकाश हवं तेव्हा पडदा उघडून बघावं. आकाश आपलंच असतं.